पण आग्र्याच्या जातीमध्ये फाटाफुटी फार अशी परिस्थिती ह्या आग्र्यामध्ये, मराठामध्ये काय आहे, कातकऱ्यामध्ये काय आहे, उल्का महाजन काय करते, जरांगे पाटील काय करते, अरे नेहमी नेहमी मोर्चे करतात. कशासाठी? स्वार्थासाठी नाही कम करते, हे स्वार्थासाठी करतात, आपल्यासाठी आपण करतो. पण एक दिवस तरी करायला पाहिजे असं की मी माझ्या स्वतःच्या कामासाठी अलिबागला जातो, एवढी ध्येय आपल्याला ठेवायला पाहिजे. आता वाजंत्री साहेब आपल्याला सांगितले त्यातला एकूण एक पॉईंट खरा आहे, एक ही असत्य सांगितलेलं नाही, कोणाच्यावर उद्गार काढलेला नाही. पण मी वाजंत्री साहेबांना विचारतो, मी अलिबागला पंधरा वर्ष कुठल्या ऑफिसला जात नाही, कारण पंधरा वर्ष सरकार विकलेलं आहे, पूर्ण हे सरकार बरबाद आहे. हे सरकारी कागदावर करतात, पैसे खाऊन मोकळे होतात आमच्यासारखं बाबा रामराम. त्यामुळं आज हे पाठीमागं आपण पडलेलो आहोत हे सरकार मुलं आहे आणि आपल्या विचारामुळं आहोत. आपला विचार जर असा सदन असेल तर आपण एकत्र असतील. दोनशे चाळीस गाव सोडा, दहा गाव धरा, दहा गावांना पण तो जबाब द्यायला पाहिजे, त्यांना उत्तर द्यायला पाहिजे की बाबा हे काय चाललंय, हे लोक का आले. म्हणून हे संघर्ष ज्यावेळी करायला निघतात त्यावेळी आमच्या गावाचा तर तुम्हाला शंभर टक्के पाठिंबा, मी नाही सांगितलं, तुमचं लोक पाठिंबा तुम्हाला सांगतात, याबद्दल तुम्ही ते मात्र शंका करू नका. पण अशी चार गावं पुढे ठेवा की दहा गावं ठेवा, त्या दहा गाव पण त्यांना आपण पुढे भरू शकू. पण ती दहा गावं सक्षम पाहिजे की महाजनातला लोक आहेत खरोखरच निघणार आहेत. पण बाकी मी आता एक उदाहरण दिलं, वाईट वाटणार का नाही ते खरं आहे. पुढारी निघाला फक्त माझ्यासाठी चला, मग ते पुन्हा पंधरा दिवसांनी ते मोर मेलं, असं नको. त्याही सांगितलं की पुढची पिढी काय विचारणार आहे, आपल्याला पुढची पिढी विचारण्याआधी आपल्याला पाणी आता आलेलं आहे तेच संपवत आलेलं, पुढची पिढीचं पुढचं काय नाही. त्याही सांगितलं जे आपण इतके दिवस चालले आज पाच महिने का सहा महिने की पाईपलाईन कशासाठी टाकली, तर आता जनजागृती केली की पाईपलाईन शुद्ध पाण्यासाठी, पण शुद्ध पाणी ते कुठं जाणार आहे, तुम्हाला येणार आहे कारण तिथं नाहीच ते तिकडे. तर जी जनजागृती त्यांनी आता जी सांगितलेली आहे त्यांचे सहकारी रात्री दिवस आता का सोबत आले की आपल्या भागात कुठेतरी माहिती भरायला पाहिजे काय चाललंय, आणि ह्याच्या ही माहिती आपण दुसऱ्या लोकांना द्या. आपल्याला जे लोक दादा बाबा कुठलं भेटतील त्यांना सांगा बाबा हे असा असा जनजागृती चाललेली आहे आणि अशासाठी मोहीम चालू आहे. आणि त्या दिवशी आपण ज्या दिवशी जनजागृती करू, ज्या दिवशी ज्या वेळी आपल्याला गरज लागेल त्या दिवशी संपूर्ण संख्येने आपल्याला जायला पाहिजे. माझी बायको नाही किंवा बापा नाही बाबा, हे आपल्या सर्वांसाठीचं दुखणं आहे. आणि हे दुखणं आज जर आपण ही जखम बरी नाही केली तर पुढची ते भगदाड बोललं पण ही जखम व्हायला लागेल आणि मग आपल्या तोंडात पाणी पडणार नाही. बोलू तेवढं थोडं आहे. आणि आमच्या गावात येऊन आज सुरुवातीला तुम्ही जनजागृती केली, आमचे सर्व लोक तुमच्यावर खुश आहेत. पण ज्याप्रमाणे आपला आगरी माणूस निघाला, कोण नेता नाही, कोण पुढारी नाही, जो स्वतःच्या टायमिंग देऊन त्यांचं पोटभर आहे, वाजंत्र्यांचं पोटभर आहे, त्यांच्या वडिलांपासून ते पोटभर खातात. पण आपण एकाच निघाला बारक्याशी निघाला बरोबर ज्या आईला ही भाषा आपल्याला ती आहे ती नाही. जो पुढे जाईल त्याच्या पाठीमागे आपण चला, आपण त्याच्यातून शिकूया काहीतरी आणि आपण त्याच्या मार्गाने आपलं आपला भाग, आपला आपला इथला समाज त्यांना सर्वांना पाठीशी घेऊन तुमच्याबरोबर आम्ही आमचं ग्रामस्थ तुम्ही आल्याबद्दल खरोखर धन्यवाद. इथं तुमची मंडळी आल्या त्याबद्दल पण धन्यवाद. असं ज्यावेळी तुमच्यावर कुठला वेळ येईल ती वेळ आमच्या कमिटीला कळवा, त्यावेळी आम्ही दोन दिवस लोक हाक मारून खरोखर ही जनजागृतीसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. एवढं बोलून आमच्या ग्रामस्थ आभार मानतो.